माढा तालुक्यामधील तांबवे या गावामध्ये खटके वस्ती येथे शिवविचार प्रतिष्ठानच्या वतीने महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. याचे आयोजन शिवविचार प्रतिष्ठान सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय खटके यांनी केले होते. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. त्याच अनुषंगाने हा कार्यक्रम सालाबादप्रमाणे माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र भावी आमदार रणजित भैया शिंदे व सौ प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आले. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद सदस्या सौ रोहिणीताई बंडूनाना ढवळे, सौ शांताबाई दगडू खटके, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका सौ निकिताताई नागेश खटके, सौ दीपालीताई विजय खटके, सौ कल्पनाताई खटके पाटील, सौ रेखा खटके, सौ पूनम खटके, सौ सुवर्णा खटके, रुपाली खटके, माढा तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन बंडूनाना ढवळे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष नागनाथ भाऊ खटके, नागेश बापू खटके, अंकुर खटके, संतोष खटके, नितीन खटके, सुजित शेळवणे, सुजित खटके, सोमनाथ महाडिक, गणेश शिंदे, बाळासाहेब माने, संजय माने, सचिन पवार, गणेश व्यवहारे, भैया खटके, पांडुरंग तात्या ढवळे, कार्यक्रमाचे आयोजक व शिवविचार प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजयदादा खटके पाटील यांच्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. AJ 24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.